5,000ची शॉपिंग केल्यावरती 75,000 रुपये जिंकण्याची सुवर्ण संधी जी आहे ती Silkline ठाणेकरांसाठी घेऊन आलेला आहे. नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. स्टेशन जवळ गोखले रोड येथे असणाऱ्या Silkline शॉपच्या बाहेर सध्या आपण आहोत आणि भव्य दिव्य असा जो आहे तो लग्नसराई महोत्सव Silkline मध्ये सुरू आहे. आपण आतमध्ये जाणार आहोत, कशा प्रकारे हा महोत्सव सुरू आहे, कशा प्रकारे इथे ऑफर्स ठेवण्यात आलेल्या आहेत आपण पाहणार आहोत. आपण पाहू शकतो खूप सुंदर अशी आकर्षक सजावट जी आहे ती इथे करण्यात आलेली आहे आणि अगदी लग्नसराई महोत्सव नावाप्रमाणेच आपण पाहू शकतो सुंदर अशी या दुकानाची सजावट करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात ठाणेकर इथे आलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि महत्वाचं म्हणजे यांची ऑफर, जे इथे येणारे कस्टमर आहेत त्यांच्यासाठी ही आगळी वेगळी मोठी ऑफर जी आहे ती ठेवण्यात आलेली आहे. महत्वाचं म्हणजे 5,000च्या वरती शॉपिंग केल्याच्या नंतर किंबहुना 5,000 शॉपिंग केल्याच्या नंतर तुम्हाला एक कुपन मिळणार आहे आणि ते कुपन आपण बघू शकतो. त्याची फर्स्ट प्राइज आपण बघू शकतो 75,000 आहे, सेकंड प्राइज 50,000 आहे, थर्ड प्राइज पण 35,000 आहे आणि 15 विजेत्यांसाठी 20,000चं प्राइज असणार. आणि भव्य दिव्य ऑफर जी आहे ती ठाणेकरांसाठी असणार आहे. काय नक्की ऑफर आहे याचीच माहिती आपण Silkline दुकानाचे सर्वेसर्वा सुरेश जैन सर आपल्यासोबत जोडलेत. आपण सरांशी संवाद साधणार आहोत. सर, भव्य दिव्य ऑफर ठेवलेली आहे, ठाणेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, या ऑफर विषयी ठाणेकरांना काय सांगाल?
आपलं Silkline एकतर खास लग्नासाठी नवीन व्हेरायटी घेऊन आलं आहे. त्याच्या सकट नवीन व्हेरायटीच्या बरोबर गिरायकांना काहीतरी बेनिफिट झाला पाहिजे म्हणून फर्स्ट प्राईस 75,000 ठेवलेलं आहे, सेकंड प्राईस 50,000, थर्ड प्राईस 35,000 आणि अनेक इनाम 15,000चे 20,000चे 15 प्राइजेस ठेवलेले आहे. तसं कस्टमरसाठी हे सगळं प्राइजेस ठेवलेलं आहे आणि नवीन सगळं लग्न सराईसाठी व्हेरायटी आलेलं आहे. तर एकदा आपण अवश्य या आणि आपण व्हिजिट करा. Silkline सगळं नवीन कलेक्शन आणलेलं आहे. Thank you.
नक्कीच आपण बघू शकतो संपूर्ण फ्रेश आणि नवीन कलेक्शन इथे आलेलं आहे आणि हा संपूर्ण दुकानाचा ॲटमॉस्फिअर आपण जर पाहिलं तर लग्न सराईतच आपण आलो की काय अशी अनुभूती आपल्याला आल्याशिवाय इथे राहणार नाही. आणि खूप सुंदर सुंदर वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजे अगदी कांजीवरम सिल्क पासून ते प्युअर पैठणी सिल्क, गडवाल सिल्क असेल, बनारसी सिल्क असेल, पटोला सिल्क असेल, सॉफ्ट सिल्क असेल, या संपूर्ण साड्यांचं कलेक्शन जे आहे ते तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आणि आपण बघू शकतो या लग्नसराई महोत्सवात उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो ठाणेकरांचा मिळताना आपल्याला पाहायला मिळतो आणि नवीन नवीन फ्रेश कलेक्शन इथे आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आपण वरती जाणार आहोत आणि वरतीही कशा प्रकारे सजावट करण्यात आली तेही आपण पाहणार आहोत. आणि महत्वाचं म्हणजे या शॉपमध्ये आपण बघू शकतो नवीन कलेक्शन तर आलं आहेच, सोबतच प्रत्येक शनिवारी आणि रविवारी येणाऱ्या कस्टमरसाठी जे ते मेहंदी आणि नेल आर्ट इथे मोफत जे आहे ते असणार आहे. आपण वरती जाऊयात आणि कशा प्रकारे ही संपूर्ण सुविधा आपल्याला ठाणेकरांना मिळणार आहे ते आपण पाहणार आहोत. आपण वरती पाहू शकतो, खूप सुंदर आणि आकर्षक अशी ही सजावट पाहायला मिळते आणि अक्षरशः मध्ये जर आपण पाहिला तर विधिमंडप साकारलेला आहे आणि विधिमंडपाच्या माध्यमातून आपण बघू शकतो इथे लग्न सराईचा हा महोत्सव जो आहे तो मोठ्या थाटामाटात साजरा केला जातोय. आणि महत्वाचं म्हणजे इथे आल्याच्या नंतर आपण पाहू शकतो येणाऱ्या कस्टमरसाठी फ्रीमध्ये नेल आर्ट असेल आणि सोबतच मेहंदी असेल ती काढली जाते. एक कस्टमर आपल्याला पाहायला मिळते, ते या सुंदर अशा सेवेचा लाभ घेतात. मॅम, इससे पहले भी आप शॉपिंग के लिए गए, ऐसे किधर दिखा है कि कस्टमर को फ्री में सर्विस दे रहे नेल आर्ट का?
नहीं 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 दिखा, पहली बार देख रहे हम लोग भी। <laughs>
क्या बताओगे आप, सर्विस का लाभ ले रहे हो,
अच्छा लग रहा हमको.
आपने नेल आर्ट किया है? नक्कीच आपण पाहू शकतो त्यांच्या हातावरती आपल्याला पाहायला मिळते. इथे येणाऱ्या सर्व कस्टमरसाठी मोफत नेल आर्ट असेल, सोबतच मोफत मेहंदी काढणं असेल सुरू आहे आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो आपण बघू शकतो शॉपमध्ये मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय. लग्नसराई महोत्सव जो आहे तो सुरू आहे आणि सिल्क लाईनच्या माध्यमातून आपण बघू शकतो वेगवेगळ्या साड्या आपल्याला पाहायला मिळतात आणि आपण बघू शकतो आकर्षक अशा या संपूर्ण वेगवेगळ्या साड्या आपल्याला पाहायला मिळतात. वेगवेगळी ऑफर जी आहे ती सिल्क लाईनच्या माध्यमातून ठेवण्यात आलेली आहे आणि ठाण्यातील सिल्क लाईन शॉपमध्ये भव्य दिव्य लग्नसराई महोत्सव जो आहे तो सुरू आहे आणि या महोत्सवात आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात जे आहे ते उत्स्फूर्त असा प्रतिसाद ठाणेकरांचा मिळतो. वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि महत्वाचं म्हणजे 5,000ची शॉपिंग केल्यानंतर तुम्हाला इथे एक कुपन मिळणार आहे, तर 10,000ची शॉपिंग केल्यानंतर तुम्हाला 2 कुपन मिळणार आहे. या लकी ड्रॉमध्ये तुमचं कुपन जर आलं तर तुम्हाला फर्स्ट प्राइस तब्बल 75,000 रुपयांचं मिळणार आहे. गर्दी तर सेकंड प्राइस तुम्हाला 50,000चं मिळणार आहे आणि तर तिसरं प्राइस जे आहे ते 75,000चं मिळणार आहे. आणि आपण बघू शकतो या लकी ड्रॉ नंतर इथे खरेदी करण्यासाठी ठाणेकरांची गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि तब्बल 5,000ची शॉपिंग केल्याच्या नंतर 75,000 रुपये जिंकण्याचा आपण बघू शकतो एक सुवर्ण संधी जी आहे ती कस्टमरसाठी, ग्राहकांसाठी जे आहे ते सिल्क लाईन घेऊन आलेला आहे आणि या सुंदर अशा सेवेचा लाभ घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात ठाणेकरांची गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते. लग्नसराई महोत्सव जो आहे तो अगदी थाटामाटात सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि आपण बघू शकतो खूप सुंदर सुंदर कलेक्शन, नवीन कलेक्शन आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. ड्रेसेसही आपण जर बघितले तर घागरा चोलीमध्येही वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेसेस पाहायला मिळतात आणि पूर्ण लग्न सराईचा हा माहोल इथे बनविण्यात आलेला आहे. सनईचा आवाज इथे आपल्याला ऐकू येतोय, त्याचाही बॅकग्राऊंड म्युझिक इथे ठेवण्यात आलेले आहे. आणि महत्वाचं म्हणजे विधिमंडपही इथे साकारण्यात आलेला आहे आणि वेगवेगळ्या ऑफर्स इथे ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि महत्वाचं म्हणजे 5 हजारांची खरेदी केल्याच्या नंतर तब्बल 75 हजार रुपये जिंकण्याची एक सुवर्ण संधी जी आहे ती सिल्क लाईनच्या माध्यमातून ठेवण्यात आलेली आहे. आणि तुम्ही पण जर शॉपिंग करायचा विचार करत असाल या लग्नसराईमध्ये, तुम्हालाही जर नवनवीन कपडे, साड्या, ड्रेसेस घ्यायचे असेल तर नक्कीच तुमच्यासाठी हा सुंदर असा पर्याय असू शकतो. तब्बल 5 हजाराची शॉपिंग केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये 75 हजार रुपये रोख जिंकण्याचा जो आहे तो एक सुवर्ण संधी, ही सुवर्ण संधी घेऊन जी आहे ती सिल्क लाईन आपल्या समोर आलेला आहे. आणि आपण बघू शकतो वेगवेगळ्या प्रकारच्या अगदी म्हणजे बनारसी साड्या असतील, वेगवेगळ्या नारायणपेठच्या साड्या असतील आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. आणि नवीन आणि फ्रेश कलेक्शन सगळं आलेलं आहे. आणि त्याच निमित्त आपण बघू शकतो दुकानामध्ये आता गर्दी वाढलेली आहे. आपण पुन्हा एकदा जे लकी ड्रॉ आहे तिथे आपण जाणार आहोत. आपण बघू शकतो महत्वाचं म्हणजे 10 एप्रिल ते 30 एप्रिल पर्यंतच या सुंदर अशा लकी ड्रॉ कॉन्सर्टचा आनंद आपल्याला घेता येणार आहे, याच्यामध्ये सहभागी होता येणार आहे. सकाळपासून आपण बघितलं तर ठाणेकरांची गर्दी इथे होते आहे आणि या लकी ड्रॉ स्पर्धेमध्ये मोठ्या प्रमाणात ठाणेकर सहभागी होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. लग्नसराई महोत्सवाच्या निमित्ताने ही लकी ड्रॉ स्पर्धा ठेवण्यात आलेली आहे. 5 हजाराची शॉपिंग केल्याच्या नंतर एक कुपन मिळणार आहे, 10 हजाराची शॉपिंग केल्याच्या नंतर दोन कुपन मिळणार आहे आणि कुपनवरती आपलं नाव आणि नंबर लिहायचं आहे. आणि 1 तारखेला म्हणजे 1 मेला सकाळी 11 वाजता ग्राहकांच्याच हातातून याचं ओपनिंग केलं जाणार आहे आणि जे विजेते असणार आहेत त्यांना जे आहे ते हे प्राईज मिळणार आहे. पहिलं प्राईज जे आहे ते 75 हजार रुपये आहे, सेकंड प्राईज आपण पाहू शकतो 50 हजार रुपये, तर तिसरं प्राईज 35 हजार रुपये आहे आणि 15 लक्की विजेत्यांना जे आहे ते 20 हजारांचं प्राईज मिळणार आहे. बंपर ऑफर आपल्याला पाहायला मिळते, सुपर डुपर ही ऑफर आहे आणि इथे खरेदी करण्यासाठी ठाणेकरांची एकच गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते. आणि आपणही जर शॉपिंग करायचा विचार करत असेल तर हा सुंदर असा पर्याय आणि आपलंही नशीब आपण आजमावू इच्छित असेल तर नक्कीच या सिल्क लाईनच्या लग्नसराई महोत्सवात सहभागी व्हा आणि या सुंदर अशा क्षणाचे साक्षीदार व्हा. ठाण्यातील अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. ठाण्यातील अशाच बातम्या पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला फॉलो करा.